नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रातील अहिल्यानगर मढी या ठिकाणची कानिफनाथ मंदिराची यात्रा, ही यात्रा गेल्या अनेक वर्षापासून अत्यंत उत्साहात, आनंदात आणि गुण्यागोविंदाने साजरी केली जात होती. गेल्या 22 फेब्रुवारीला ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक ठराव संमत करण्यात आला. ठराव असा होता की मुस्लिम व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी दुकाने लावण्यास बंदी घालण्यात आली. खरं तर ही बंदी योग्य आहे का? भारतीय राज्यघटना सांगते, भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद 14 ते 18 हे समानतेचे तत्व शिकवणारे आहेत. जात, धर्म, लिंग, भाषा, वंश याच्या पलीकडे जाऊन मानवता धर्म स्वीकारलेला पाहिजे, मानवासारखं वागलं पाहिजे. अशा पद्धतीनं कोणत्याही आधारावरती भेदाभेद करू नये हे भारतीय राज्यघटना समानतेचे तत्व शिकवते. तरी सुद्धा भारताला स्वातंत्र्य 75 वर्षे उलटली तरीही अहिल्यानगर येथील एका गावामध्ये कानिफनाथ मंदिराच्या यात्रेसंदर्भात 22 फेब्रुवारीला ठराव गावकऱ्यांकडून अर्थातच ग्रामपंचायतच्या माध्यमातून घेतला जातो की मुस्लिम बांधवांना व्यवसाय करण्यासाठी बंदी घालण्यात आली. त्या गावातील सरपंचाचं म्हणणं आहे, माध्यमाशी बोलताना त्यांनी सांगितलं की मुस्लिम समाजातील लोक मांसाहार करून, पशुहत्या, त्याचबरोबर वेगवेगळे चुकीचे व्यसन, अवैध धंदे यासारख्यामुळे आम्ही ती बंदी घातली असं त्यांचं म्हणणं आहे. खरं तर वेगवेगळ्या पद्धतीचे व्यसन करणं, हत्या करणं, पशुहत्या करणं किंवा मांसाहार करणं हे विशिष्ट जातीचे करतात असं नाही, कारण कोणत्याही चुकीच्या गोष्टीला जात मुळामध्ये नसते, धर्म नसतो. त्यामुळे अशा पद्धतीचं निर्णय ग्रामपंचायतने घेणं योग्य आहे का? निश्चितच नाही. भारतीय राज्यघटनेनुसार विचार केल्यास ते कोणालाही पटणारं नाही. महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकर व आदी महाराष्ट्रातील सर्व पुढाऱ्यांच्या, महापुरुषांच्या माध्यमातून हे परिवर्तनवादी महाराष्ट्र आहे आणि अशा महाराष्ट्रात अशा घटना घडणं चुकीचं आहे. त्या गावातील काही लोकांचं असं म्हणणं आहे की गावातील सर्वजण आम्ही गुण्यागोविंदाने आनंदामध्ये या यात्रेमध्ये सहभागी होत असतो, पण काही लोकांच्या या ठिकाणी मात्र अशा पद्धतीचा निर्णय घेण्याची वेळ आली. हा निर्णय चुकीचा आहे. अशा पद्धतीचा निर्णय जो कोणी घेतलेला आहे, जो ग्रामपंचायतचा सरपंच किंवा जे सदस्य आहेत ते सदस्य, त्याचबरोबर ग्रामसेवक सुद्धा यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी काही गावकरी सुद्धा करतायत. खरं तर ही दोन भूमिका आहेत. एकीकडे एखाद्या विशिष्ट वर्गाला यावरती बंदी घालण्यात आलेली आहे आणि दुसरीकडे समानतेने वागितलं पाहिजे. हा भारत देश हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब हे भाई भाई असं म्हणणाऱ्या देशामध्ये या गोष्टी होणं खरं तर लज्जास्पद आहे. अशा गोष्टीवरती टाळणं अत्यंत गरजेचं आहे. यात्रा ही सर्वांना घेऊन चालणारी असावी असं म्हटलं जातं आणि अशाच पद्धतीनं कानिफनाथ मंदिराच्या बाबतीमध्ये जे कोणी चुकीचं असा ठराव संमत केला त्याच्यावरती काय नेमकी कारवाई होणार का? ज्या सरपंचांनी जो निर्णय घेतलेला आहे, ज्या सदस्यांनी असा निर्णय घेतला तो योग्य आहे का? हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. वेगवेगळ्या अशाच मुद्द्यावरती आपण आपल्याशी हितगुज करत राहू, चर्चा करत राहू. पाहत रहा Mind Light news.